चे आयुक्त इंदुराणी जाखड सध्या फोन लाईनवरनं आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊया. अ, या क्षणाची काय अपडेट आहे नेमकी या आगीबद्दलची?
मला वाटते आता जे आपल्याला अपडेट भेटला त्या अनुषंगानेच आता आग बऱ्यापैकी आटोक्यात आहे आणि आपल्याकडे आपले महानगरपालिकेचे फायरचे टेंडर्स आहेत, सोबतच एम I D सीची पण टीम इथे दाखल झालेली आहे आणि ते दोन्ही मिळून जी आग लागलेली आहे त्याला नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करतात.
हं.
जीवितहानी कुठली नाही.
हं.
सध्या परिस्थितीत असं आहे की कोणी अडकलेलं नव्हतं आणि पुढील जे आहे ते आगीच्या अनुषंगाने इन्व्हेस्टिगेशन करून एम I D C मार्फत त्याच्यावर काय जे नियोजन आहे ते करण्यात येईल.
हं. साधारणपणे काय माहिती मिळते की किती कंपन्यांचं या सगळ्या आगीमध्ये नुकसान झालेलं आहे आणि त्या कोणत्या कोणत्या काही नावं कळली आहेत का?
याच्यामध्ये प्राथमिकदृष्ट्या दोन कंपनी आहे जे इन्व्हॉल्ड ची माहिती आहे.
हं. हं. हं.
बाकी आपल्या एम I D सीच्या एकदा इन्व्हेस्टिगेशन जेव्हा फायरचा होतो त्यानंतर आपल्याला पिक्चर क्लिअर होईल.
हं. आता सध्या आग विझवण्यासाठीची काय आव्हानं दिसत आहेत?
आग ऑलमोस्ट विझली आहे. मध्ये मध्ये काही केमिकल असल्यामुळे स्फोट होतात तर त्यामुळे कदाचित ते परत वाढते, पण बऱ्यापैकी आता आटोक्यात आलेली आहे.
हं. हं.
आपल्याकडे इथे केमिकलसाठी फोमचे पण टेंडर्स आहे आणि वॉटर टेंडर पण आहे, तर काही अडचण येणार नाही असं वाटतंय.
हं. हं.
सध्या आपल्याला सिच्युएशन कंट्रोल करता येईल.
धन्यवाद या प्रतिक्रियेसाठी.
जी, धन्यवाद.